ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुम्हाला एवढे मारेन की हॉटेल चालवायच्या लायकीचे राहणार नाही, इम्तियाज जलील यांना आमदार संजय गायकवाड यांचे प्रतिउत्तर. मी त्या वेटरच्या जागी असतो तर आमदार संजय गायकवाड यांची लुंगी सोडून कानशिलात लगावली असती, अशी टीका एम I am माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली. त्यावर तुम्ही त्या हॉटेलचे कंत्राट घेऊन दाखवा, या वेटरला तर दोनच घुस्से मारले, तुम्हाला एवढा मारेन की तुम्ही हॉटेल चालवायच्या लायकीचीच राहणार नाही, असे जोरदार प्रतिउत्तर आमदार संजय गायकवाड यांनी इम्तियाज जलील यांना दिलं आहे. पाहूया ते काय म्हणतात.
भाऊ, अ, छत्रपती संभाजीनगरचे म्हणजे एम I एमचे माजी खासदार जे आहेत इम्तियाज जलील, त्यांनी अशी टीका केली आहे. ते म्हणतात की मी जर त्या अ, वेटरच्या जागी असतो तर आमदार संजय गायकवाड यांचं लुंगी सोडून त्यांच्या कानशिलात लगावली असते.
सगळ्यात पहिले सगळे लोक लुंगी लुंगी म्हणतात. मी लुंगी कधी घालत नाही. मी लुंगी घालायला काय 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 साऊथचा आहे का एक कुठला दुसरा हिंदी भाषिक आहे? मी ट- माझ्या अ, मराठी संस्कृतीप्रमाणे माझा टावेलवर मी जेव्हा जाऊन तसंच त्या ठिकाणी गेलो. राहिला इम्तियाज जलील म्हणतो की जर मी त्याच्या जागी असतो तर मी कारभार. इम्तियाज जलील भाई, वो होटल का कंत्राट तुम ले और फिर ये खाना खिला के दिखाओ. इसको तो दो ही डोसे लगे, तुमको तो ऐसा मारूंगा, ऐसा मारूंगा कि फिर से तुम होटल चलाने के लायक रहेंगे नहीं.